सन्मान Satish Chavan, प्रश्न सुटला.
अरे बरं झालं ना. मी सन्माननीय कृषी मंत्री अब्दुल सत्तार साहेबांचे आभार व्यक्त करतो.
पण मी नाही बोलाल तर
खरं तर आपण अधिकाऱ्यांना बोललं पाहिजे. आपण घोषणा केली होती नागपूर अधिवेशनामध्ये अद्रक संशोधन केंद्र गल्ले बोरगाव
काय आता सांगा.
आणि आपलं मका संशोधन केंद्र गल्ले बोरगावलाच होतं, पण कृषी मंत्र्याचा अधिकार आहे त्यांच्या मतदारसंघात म्हणून सिल्लोडला नेले त्यांनी, मका तिथे जास्त होतो म्हणून, बरोबर आहे ना? पण निधीची घोषणा कुठे झाली? आज तुम्ही घोषणा केली, याबद्दल कृषी मंत्र्याचे मी आभार व्यक्त करतो.
ठीक आहे, सन्मान त्यांचं झालं की बोला. हो,
मकाच्या बाबतीत आणि अद्रकच्या बाबतीत ज्या सूचना मांडल्या त्या निश्चित आहे.
फोन वगैरे करून झाले का?
मी गल्ले बोरगाव हा खुलताबाद तालुक्यामधला त्या ठिकाणी याचा निधीचा बजेट आपण शेवटच्या क्षणी आपण पुरवणी मागण्या होत्या, पुरवणी मागण्यामध्ये ते पैशाचा आता ह्यावेळेस पैशाचं नियोजन आहे. आताच नवीन बजेट झाला, येणाऱ्या वर्षी आपण सांगितल्याप्रमाणे तीन महिन्यामध्ये त्या प्रक्रियेची सुरुवात होईल आणि त्याला निधी बी देण्यात येईल.
काय?